सिन्नर नाशिक महामार्गावर व्यवसायासाठी अगदी महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या ठिकाणी व्यवसायाची संधी शोधणाऱ्या उद्योजकांना महत्त्वपूर्ण प्रकल्पातून संधी निर्माण करण्यात आली असून सिन्नरमध्ये नाविन्यपूर्ण बिझनेस प्राईड ग्रुपने स्वतंत्र बाजारपेठ निर्मिती हाती घेतली असून नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी या ठिकाणी होणाऱ्या शॉपिंग मॉल निर्मितीचा भव्य असा शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सिन्नर शहरातील व्याप्ती व उद्योगाला चालना मिळावी यासाठी भाऊसाहेब सांगळे, प्रशांत आव्हाड, गोकुळसिंग मोरकर, प्रशांत बागमार, ऋषी गायधनी, किसन शेठ आव्हाड यांच्या संकल्पनेतील प्राईड इन्फ्रा प्रोजेक्ट या भव्य व्यापारी संकुलाचे बिझनेस प्राईड या नावाने शुभारंभ करण्यासाठी नवरात्री उत्सवाच्या घटस्थापनेचा मुहूर्त साधण्यात आला आहे. या व्यापारी संकुलात शॉप्स, रेस्टॉरंट, शोरूम, ऑफिसेस आदी साकारण्यात येणार असल्याने त्याचे भूमिपूजन हे ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ वाजे, उद्योजक अतुल चांडक यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माजी आमदार राजाभाऊ वाजे, उद्योजक अजय बोरस्ते, हेमंत धात्रक, ॲडव्होकेट संदीप आव्हाड, पुंजाभाऊ सांगळे, सुदाम सांगळे, विनायक सांगळे, गौरव चांडक, नगराध्यक्ष किरण डगळे, कोंडाजी मामा आव्हाड, कृष्णा भगत, प्रकाश घुगे, विवेक चांडक, पंचायत समितीच्या सभापती रोहिणी कांगणे, संग्राम कातकडे, संजय सानप, गटनेते हेमंत वाजे, नगरसेवक शैलेश नाईक, हेमंत नाईक, बाळासाहेब देशपांडे, किरण कटारिया, ताराचंद्र खिवंचरा आदींसह जिल्हा परिषदेचे सदस्य, नगरसेवक, पंचायत समितीचे सदस्य, उद्योजक उपस्थित होते. अनेकांनी या स्वप्नवत व उत्कृष्ट संकल्पनेला मनापासून शुभेच्छा दिल्या. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर शहरातील बांधकाम क्षेत्रातील एक अतिशय आगळावेगळा असा प्रकल्प आज या ठिकाणी संपन्न होतोय. आदरणीय अतुल भाऊ चांडक यांच्या शुभ हस्ते तसेच जनसेवक आदरणीय राजाभाऊ वाजे, आदरणीय प्रकाशभाऊ वाजे, किरणभाऊ डगळे, अनेक ज्येष्ठ मंडळी, सांगळे परिवार असेल, आव्हाड परिवार असेल, या परिवाराचे सर्वच हितचिंतक या ठिकाणी उपस्थित आहे. सिन्नर शहराच्या बांधकाम क्षेत्रातल्या वैभवात भर पाडणारा असा हा प्रकल्प आज या ठिकाणी सुरू होतोय आणि हा प्रकल्प सुरू होत असताना प्राईड प्रोजेक्ट या नावाने एक कमर्शियल प्रोजेक्ट हा आजपासून याचा शुभारंभ झालेला आहे. खरं म्हणजे प्रकल्प अनेक होतात, परंतु प्रकल्प होत असताना सिन्नर सारख्या ठिकाणी सर्व सुविधा, मग रस्ते असतील, ड्रेनेज असतील, लाईट असेल, आणि नाशिक पुणा या शहराच्या तोडीचा असा हा प्रकल्प सिन्नरमध्ये या ठिकाणी सुरू होतोय. माझे बंधू आदरणीय भाऊसाहेबदादा सांगळे असतील, प्रशांतदादा आव्हाड असतील, त्यांचे सर्व सहकारी ऋषी गायधनी, किसनभाऊ आव्हाड, प्रशांतजी बागमार, मोरकर साहेब, ही सर्वच टीम या ठिकाणी ह्या प्रकल्पाला आज सिन्नरकरांसाठी सुरू होतोय. आणि हे होत असताना खरं म्हणजे ही जागा, हा प्रकल्प, हे सगळं होत असताना चांडक परिवाराचं योगदान हे फार मोठं आहे. परंतु सिन्नरची असलेली नाळ त्यांनी कधीही तुटलेली नाही आहे आणि हे ऋणानुबंध, हे अतूट नातं त्यांनी कायमच ठेवलेलं आहे. नव्या पिढीने सुद्धा, गौरव चांडकांनी सुद्धा हे नातं जपलेलं आहे, त्याबद्दल निश्चितच त्यांचं कौतुक केलं पाहिजे. मी पुनश्च एकदा ह्या प्रकल्पाला शुभेच्छा देण्यासाठी, सदिच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आभार मानतो.
नमस्कार. आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आज हा प्रकल्प आपण संपन्न सुरू करत आहे. आपण सर्व इकडे हजर झालात त्याबद्दल मी सुरुवातीतच आपले एकदा आभार मानतो. ते दोन्ही आजोबा राधाकिसनजी चांडक व लालाभाऊ चांडक यांचे अत्यंत जवळचे मित्र पुंजा, आपण सर्व त्यांना पुंजाभाऊ सांगळे म्हणून ओळखतात. आम्ही दादाजी म्हणूनच संबोधित करतो. आम्हाला पूर्ण चांडक कुटुंबाला ते आज लालाभाऊ मोठे भाऊ नसताना त्यांच्या जागीच आहे, काहीच वाद नाही त्याच्याविषयी. मला आज सकाळी कळालं का या लेआउटला नाव सिन्नर गौरव द्यावं हा सगळ्यात सर्वप्रथम आग्रह पुंजाभाऊंनीच धरला होता आणि ते त्याच्यावर ठाम राहिले आणि त्यांनी निर्देश दिले का हा इकडे हेच नाव पाहिजे, बाकी तुम्हाला काय गोंधळ घालायचा तो गोंधळ घालू शकता, मला काही घेणं देणं नाही. तर त्याबद्दल काका मी आपल्याला परत प्रणाम करतो व मनापासून आभार मानतो. आज माझे आजोबा राधाकिसनजी चांडक, लालाभाऊ चांडक व NM Awhad साहेब इकडे असते तर त्यांनी भाऊसाहेब काका व प्रशांत चाचू यांच्या संपूर्ण टीमला व यांच्या संपूर्ण टीमला, टीममध्ये बरेच जण आहेत, मी कोणाचं नाव घेत नाही कारण एखादं राहून जायचं उगाचच, यांच्या संपूर्ण टीमला मनापासून आशीर्वाद दिले असते. मी आज इथे आपण मला दोन शब्द बोलायची संधी दिली व आजचा हा मान आयुष्यभर अविस्मरणीय राहील याच्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you.
आज सिन्नरकरांच्या सेवेमध्ये आज आपण भव्य व कमर्शियल कॉम्प्लेक्सचं ओपनिंग करत आहोत. या कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये ग्राउंड फ्लोअरला शोरूम्स, फर्स्ट फ्लोअरला शॉप्स, ऑफिसेस, सेकंड फ्लोअरला shops and offices and third, तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावर सुद्धा शॉप्स अँड ऑफिसेस अतिशय वाजवी दरामध्ये उपलब्ध आहेत. पाचव्या मजल्यावरती आपण सिन्नरकरांच्या सेवेसाठी मोठ्या रूफटॉप रेस्टॉरंट आणि बँक्वेट हॉल्सची सुद्धा आपण सोय केलेली आहे. तरी माझी सर्व सिन्नरकरांना विनंती आहे की त्यांनी अवश्य एकदा येऊन आपल्या प्रोजेक्टला भेट द्यावी आणि सेवा करण्याची संधी द्यावी. धन्यवाद.